इकडे गुलाब, इकडे चहा, इकडे चपाती, इकडे भाजी. पण करायच्या वेळेला खूप केलं, खूप सारं केलं. ह्या फुल स्टॉपपासून आता दुसरा रस्ता शोधावा. हा निर्णय अहोंमुळे घेणं शक्य झालं नाही. आकाश पण म्हणाला. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गुलाबाला छान दोन गुलाब आलेत आणि हे झाड तर कायम बहरलेलं. हा हा, ह्याला नेहमीच फुलं. गुलाबाच्या फुलांची थोडी मला वाट बघावी लागते. आणि आज हॉलच्या बाल्कनीतलं जास्वंद तर चांगलंच फुललं आहे. आपलं मूल वाढताना बघताना जेवढा आनंद होतो ना, तेवढाच आनंद आपल्याला ह्या कुंडीतली बाग आपली जेव्हा फुलते ना तेव्हा होतो. मस्त थोडा वेळ इथे उभी राहिले जरा बघत, पाऊस छान. तर सगळे गेलेले आहेत, आता माझंच काम राहिलं आहे बाकी. आता माझी एक्सरसाइज होईल, मग आपली तयारी करायची, निघायचं. ट्रेन बोलवते, म्हणते निघ आता बाई. हो हो, रुटीन सुरू झालं आहे. आज मी साडी नेसून चालले. पाऊस पडतोय म्हणून ही साडी नेसली. कशी ही कशी भिजली ना तरी पटकन सुकते. सगळं आवरले पटापट. आता ट्रेन पकडायची आहे, रोजची धावपळ सुरू आहे. तर स्वयंपाक झालेला आहे सकाळचा, टिफिन भरलेला आहे. आता संध्याकाळी आल्यावर भेटू. आत्ताच आले. सकाळी पाऊस होता, आता थोडं उघडलं आहे. तर म्हटलं आता थोडंसं मार्केटमध्ये जायचं आहे. बघूया टेलरकडे साड्या फॉल बिडिंगला दिल्यात त्या झालेत का, ब्लाऊज झालेत का. नंतर डीमार्टमध्ये पण जायचं आहे, काय काय घ्यायचं आहे. तर आहोंची वाट बघते, तर चहा घ्यायचा आणि मग निघायचं. हल्ली आम्ही दोघं सोबत येत नाही, थोडं मागे पुढे होतं. मी येते आणि एक 10-15 मिनटाने अहो येतात, पण तेवढीच 10-15 मिनटे मी आधी पुढे येते का, तेवढीच 2-4 कामं होतील ना. बसून तरी प्लॅटफॉर्मवर काय करणार. पूर्वी आम्ही एकत्रच यायचो, जरा आठवड्यात 2-3 दिवस तरी ते मला भेटायचे. गरमागरम इडली चटणी तयार आहे. मी यायच्या आधीच रेडी आहे. सांबार पण रेडी आहे. कुणी केलं नंतर सांगणार आहे.
का ग?
अरे भात आणि भात लावायची विसरली वाटतं ती. पटापट कुकर लावला आणि आज हे सगळं जरा आयतं रेडी झालेलं बघून ना मला इतकं बरं वाटतंय ना. हा हा हा, की चला आपण यायच्या आधी काहीतरी तयार आहे आणि आपल्याला आता निवांतपणा मिळणार आहे. छोटं मोठं तर काय आपण करू शकतो. आल्यावर इतकं दमलेलो असतो ना, त्राणच उरत नाही. आता मी पटपट पटपट चहा ठेवला आणि मस्तपैकी आता चहा घ्यायचा. टिफिन सगळे स्वच्छ करून ठेवायचे, उद्याची साठी रेडी करायचे. आणि हो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, आपण स्त्रिया खूप मल्टीटास्किंगचा अट्टाहास करतो, हो की नाही. तर मी तुम्हाला सांगते की स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, थोडंसं स्वतःला निवांतपणा दिला पाहिजे. तर तुम्ही म्हणाल हिचं पण हेच चाललं आहे की ही तरी काय वेगळं करते, हिची पण पळापळ चालूच आहे. पण नाही, त्यातनंही मी वेळ काढते. आणि आता मी खूप वर्ष ही सगळी धावपळ केली, आता ती कुठे थांबवायचा विचार चालला आहे.
ॲमेझॉनवरून ह्यांनी काय मागवलं आहे, कमळाच्या बिया, वेगळेच कसले कमळ आहे येतात असं म्हणाले, Lotus seed.
Lotus seed.
पण पाण्यातच टाकायचे होते ते.
हो, पाण्यातच टाकायचं.
मी रोज वाट बघते आता येईल मग येईल. त्याच्यापेक्षा बघा मी काय केलं, ट्रेनमध्ये मस्त चाफ्याची फुलं मिळाली 10 रुपयाला आणि ह्याचा सुगंध मला खूप आवडतो चाफा, सगळीकडे दरवळतो. घरात जरी असं कोपऱ्यात एखादं ठेवलं ना तरी छान सुवास येतो. त्याच्यात ठेवते सगळे लावून मी. आणि डीमार्टला जायचं होतं, हो म्हणतात आता राहू देत, कॅन्सल, थकले ते. वर्किंग डेजमध्ये नाही होत, आपण म्हणतो एखादी गोष्ट आपल्याला अर्जंट आणायची असेल ना तरी पण. आहा वाव, मस्त ठेवते आता हा टिपॉयवरती. चला आता चेंज करते, उगाचच थांबले वाट बघत. आहोंचा फोन आला जाऊया म्हणून आता त्यांना कंटाळा आला. <laughs> असं असतंय. मी म्हणत होते नको जाऊया, आपल्याला कंटाळा येतो, दमायला होतं. चेंज केलं, आता गाऊनवर आले, सर्व मोकळं मोकळं रिलॅक्स वाटतंय. पावसामुळे थोडे ओलसर असलेले कपडे मी बेडवरच पसरून गेले होते ना, म्हटलं आता बेड रिकामा करावा, बसायला उठायला सगळं भरल्या कपड्यांनी. पावसात हे असंच असतं बघा. डीमार्टला जायचं तर कॅन्सल झालं आहे, तर म्हटलं आता राऊंड तरी मारून येऊया खाली जाऊन, त्याशिवाय चैन नाही पडणार. अहो म्हणतात तुला डीमार्टमधून सामान आणायची उत्सुकता नाही की तुझे ब्लाऊज शिवून झालेत का, साड्यासाठी तुला जायचं आहे. आणि म्हणून पण मी त्यांना घेऊन जाते, चला गाडी घेऊन जाऊया मस्तपैकी. एरवी कसं मी एकटीच असली की चालत जाते, जरा राऊंड मारते मार्केटमधनं. आता आल्यावर कंटाळा आला, म्हटलं चला ना जाऊन येऊया, त्यांना तुझ्या कामासाठी जायचं आहे. आणि कंटाळा येतो ना वीकडेजमध्ये, असं येऊन पुन्हा बाहेर जाणं होत नाही, ते सॅटर्डे संडेच बरं असतं. आपलं नेहमीचं रुटीन ठीक आहे आपलं, चला चालून येऊया. तर आवरून झालं आहे स्वयंपाक वगैरे, जेवण वगैरे सगळं झालं, आता आराम करायचं आहे आणि उद्या उठून पुन्हा कामाला लागायचं आहे. तर त्याच्यापूर्वी तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची. आज एक निर्णय घेतला आहे की आम्ही सगळ्यांनी मिळून, मोस्टली मी नाही, अहोंमुळे झालं हे सगळं. तर सांगायचं काय, संध्याकाळची आमटी भाजी जे पण काय करायचं असेल ते मी करायची. शर्मिला पोळ्या करून जायची, तयारी करून जायची, कारण तेवढं तरी हातभार. सकाळी मी सगळं करते, सकाळी सगळा डबा, दोन्ही ब्रेकफास्ट वगैरे जे जाईपर्यंत घरातनं पाऊल पडेपर्यंत सगळी कामं उरकायची असं असतं. आणि संध्याकाळी आल्यावर भात आमटी भाजी असं काहीतरी करायचं किंवा वेगळं काही बनवायचं असेल तर बनवायचं. पण आता सगळं स्वयंपाकसुद्धा संध्याकाळचा जी आपली माझी मदतनीस आहे हेल्पर, तिलाच सांगितलं आहे करायला. काय व्हायला लागलं, उशीर व्हायला लागला आता. आणि पुढे पण आता सांगता येत नाही किती उशीर होईल, काय होईल. कसं कामाचे व्यापता वाढतात आहेत आणि अहोंना पण उशीर व्हायला लागला. पूर्वी कसे अहो पण वेळेत यायचे आणि मग दोघं मिळून आम्ही किचनमध्ये काही ना काहीतरी करायचो. मग ते त्यांना उशीर झाला यायला की त्यांना वेळ द्यायचा असतो मला. मग मी स्वयंपाकात अडकले की त्यांना वेळ मिळत नाही, की आम्हाला वॉक करायला जायचं असतं. मग अहो म्हणाले आता सांग तिला सगळं करायला. एक तिच्या हातचं आम्ही खाल्लं आहे. मी गावी गेले की संध्याकाळचं वगैरे ती बनवायची, त्या मला माहिती आहे चांगलं बनवते म्हणून. आणि चांगलं वाईट ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं की आता वेळ नाही आहे. वेळ आहे थोडासा उरतो. पूर्वी तर मी संध्याकाळी आल्याच्यानंतर आकाशचा अभ्यास, घरातली कामं, सगळं सगळं आम्ही स्वयंपाक वगैरे सगळं करायची. पण एक वयाच्या एक ठराविक टप्पा ओलांडल्याच्या नंतर नाही झेपत नाही आहे. म्हणजे असं मी म्हणते तेव्हा मी कसं करू दे, आता मला काय एवढं थकल्यासारखं होतंय, त्राण नाही राहत अंगामध्ये. ती लोकलची गर्दी, त्यातनं धावत पळत घरी आल्याच्या नंतर इतका थकवा येतो ना, मेंटली स्ट्रेस पण असतो. तर हे म्हणाले नको तिलाच करू दे. मी म्हणून ते करते करते म्हणून. ते म्हणाले नाही आता मलाही उशीर होतो, ती सगळं आवरून घेईल, मी आलं की तू रेडी राहा, आपण चालायला जाऊया. आणि एक असं वाटतं ना आता स्वतःला वेळ द्यावा. वयाच्या एका टप्प्यानंतर वाटतं ना निवांत आल्यावर जरा बसावं, चहा घेऊन रिलॅक्स व्हावं, एक राऊंड मारून यावं किंवा काहीतरी आता हे यूट्यूब चाललं आहे, व्हिडिओ झाले, याचं एडिटिंग करायचं आहे, नवीन नवीन गोष्टी काही शिकायच्या आहेत, त्या शिकायची इच्छा होते. स्वयंपाक पाणी याच्यापेक्षा पण आता वेगळं काहीतरी करावंसं वाटतंय. तर आणि आता कसं झालं आहे, जीवनातली दगदग धावपळ संपली आहे, सगळी स्थिरता आली आहे. पूर्वी कसं होतं, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, मुलाचं शिक्षण आहे, कुटुंबाच्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, या सगळ्यामुळे पैसे पण वाचवले जायचे. आपणच करायचं सगळं, आपणच करायचं. आता आर्थिक स्थैर्य आलेलं असतं एक वयाच्या या टप्प्यामध्ये आणि मग असं वाटतं की आपण पण थोडं रिलॅक्स आयुष्य जगावं. उमेदीची वर्ष धावपळीत कमवण्यामध्ये, सगळं स्थिरस्थावर करण्यामध्ये गेली. मग आता स्वतःला आनंद देण्यासाठी वेळ काढावा, स्वयंपाक पाणी याच्यातनं थोडंसं मोकळावं. कधी कधी करायचंच असो, स्वयंपाक काही स्त्रीला चुकत नाही. सकाळचं तर मला करायचं, सकाळची तर माझी एवढी गडबड असते, धावपळ. अहो गेले की मग आकाश चौक काय उठणार, मग त्याचं करायचं, मग तो गेला की मग माझी तयारी, माझं सगळं ब्रेकफास्ट, ह्याच्यामध्ये सकाळचा वेळ निघून जातो. सगळं डबे भरा, एवढ्यांचे चहा, प्रत्येकाचा चहा वेगळा, प्रत्येकाचा नाश्ता वेगळा, असं असतं. त्यामुळे सकाळची गडबडच असते खूप. म्हटलं जाऊ दे, सकाळी मी फ्रेश असते, एनर्जेटिक असते, तेव्हा मी कशीही काय म्हणतात ना, माझे हात असे चालतात, तलवार चालवल्यासारखे असतात ना, इकडे उलात ना, इकडे चहा, इकडे चपाती, इकडे भाजी. पण संध्याकाळी आल्यावर मात्र अंगातलं खरंच त्राणच संपलेलं असतं. त्यामुळे असा निर्णय घेतला की आता तीच बनवेल स्वयंपाक. कधीतरी आपल्याला वाटलं एखादा पदार्थ करावा तर करायचा. म्हणजे आपण म्हणतो आता कुणी म्हणेल की काय हिला एवढं पण करता येत नाही का स्वयंपाक, पण नाही हो. ज्या स्त्रिया मला मला जॉब करतात, धावपळ करतात, लोकल बसचा प्रवास दगदग करून घरी पोचतात, त्यांची अवस्था काय होते ह्या ते मला माहिती आहे आणि त्या समजू शकतात या की काय प्रॉब्लेम आहे. आणि आता नाही जमत आहे.
<laughs> केलं, करायच्या वेळेला खूप केलं, खूप सारं केलं, पण आता एक वाटतं की आता इथं थांबावं आणि ह्या फुल स्टॉपपासून आता दुसरा रस्ता शोधावा ज्याच्यातनं आपल्याला आनंद मिळेल. थोडासा आयुष्यातले काही क्षण आता आपण जगावे. आता मी एडिटिंग करणार आहे व्हिडिओचं, व्लॉगचं. तर हे सगळं शिकायला मला आनंद मिळतो आहे. नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, बरंच डान्स शिकायचं चाललेलं आहे. मग आपल्याला जे आवडतं ते शिकायचं आहे ना, त्याच्यासाठी आता वेळ द्यायचा आहे. याच्यापूर्वी देता येत नव्हता. हा निर्णय अहोंमुळे घेणं शक्य झालं नाही. आकाश पण म्हणाला, मम्मी आता कर थोडी रेस्ट, आता बस झालं. <laughs> तर ठीक आहे म्हटलं करूया आता. मलाही पटलं, कारण मग माझी चिडचिड व्हायची ना, हे सगळं करून मी रात्री एडिटिंगला बसायची, मग जागरण किंवा काय काय जरी 2 व्हिडिओ करते मी आठवड्यातले 2-3 किंवा शॉर्ट्स वगैरे, तर त्याचं एडिटिंग असतं, ते थोडंसं शिकते, मला एवढं येत नाही, मग मला करायला वेळ लागतो. ते जरी 1 तासाचं काम असेल तर मला त्याला 2 तास जातात, किंवा 15 मिनिटाचं असेल तर मला अर्धा तास द्यावा लागतो. कारण आपण एवढे काही टेक्नोसेवी नाही आहेत ना, आणि कोणी मदत करणार नाही, कारण जो तो आपल्या व्यापात. आधी मला आकाश थोडी हेल्प करायचा, आता सगळेच बिझी झाले. तर असं आहे. आता मी खरंच सगळ्या लेडीजना सांगते की करायचं घरासाठी, पण थोडंसं कधीतरी आपला स्वतःचा विचार आपण कधीच करत नाही. तर थोडा आपण स्वतःचा विचार केला पाहिजे. आपण आयुष्यभर कुटुंबासाठी करत असतो, धडपडत असतो, पण आपल्याला पण थोडीशी विश्रांती, शारीरिक मानसिक विश्रांतीची गरज आहे. काय वाटतं तुम्हाला? चला आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. बाय.